जय शिवराय शेतकरी मित्रांनो, मी अक्षय स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनल Akshay_Tech_Marathi. तर मित्रांनो, पीक विम्याच्या प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचा अपडेट आहे, ज्यामध्ये राज्य शासनाने आज शेतकऱ्यांसाठी अनेक महत्त्वाचे आणि शेतकरी हिताचे निर्णय घेतलेले आहेत, ज्यामध्ये लाखो शेतकऱ्यांचा रखडलेला पीक विमा मिळण्याचा मार्ग या ठिकाणी मोकळा झाला आहे. रब्बी हंगाम 2024चा निधी या ठिकाणी मंजूर झाला असून खरीप हंगाम 2025-26साठी सरकारने तयारी सुरू केली आहे. आणि काय आहेत हे निर्णय, याला शेतकऱ्यांना कसा फायदा होणार आहे याची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन अपडेट सर्वप्रथम तुमच्यापर्यंत येतील. शेतकरी मित्रांनो, राज्य शासनाने आज रब्बी हंगामासाठीचा उर्वरित पीक विमा हप्ता पीक विमा कंपन्यांना देण्यासाठी मंजुरी देण्यात आली आहे आणि यासाठी दोन महत्त्वाचे GR देखील काढण्यात आले आहेत. या GRनुसार राज्य शासनाच्या हिश्श्याचा तब्बल 260 कोटी रुपयांचा निधी आणि शेतकऱ्यांच्या हिश्श्याचा 15 कोटी 6 लाख रुपयांचा निधी आता पीक विमा कंपन्यांना दिला जाणार आहे. यातील सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शेतकऱ्यांना याचा काय फायदा होणार. तर मित्रांनो, गेल्या वर्षी रब्बी हंगामामध्ये सोलापूर असेल, परभणी असेल, नांदेड असेल यासारख्या अनेक जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले होते. तसेच अनेक शेतकऱ्यांचे पीक विमा दावे मंजूर झाले असून त्यांना या ठिकाणी पैसे मिळाले नाहीत. मात्र शासनाचा हप्ता कंपन्यांना न मिळाल्यामुळे हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले नव्हते. आता हा निधी मंजूर झाल्यामुळे ज्या शेतकऱ्यांचे दावे मंजूर आहेत अशा शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तुम्ही तुमचा पीक विमा मंजूर आहे किंवा नाही हे तुम्ही ऑनलाईन पद्धतीने चेक करू शकता. हे कसे चेक करायचे त्याचा आपण व्हिडिओ अगोदरच टाकला आहे, तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तुम्ही चेक करू शकता. शेतकरी मित्रांनो, जर तुमचा पीक विमा मंजूर असेल तर तो या निधीतून वितरित होणार आहे. महत्त्वाची बातमी म्हणजे खरीप हंगाम 2025-26 साठीच्या नवीन पीक विम्याबद्दल शासनाने या नवीन योजनेसाठी सुद्धा पहिला हप्ता ॲडव्हान्स म्हणून वितरित करण्यास मंजुरी दिली आहे. यासाठी तब्बल 1530 कोटी रुपयाचा निधी मंजूर करण्यात आला आहे. पण मित्रांनो, हा निधी शेतकऱ्यांना न भेटता पीक विमा कंपन्यांच्या खात्यात जमा करण्यात येणार आहे. हा निधी कंपन्यांना वर्षभर योजना राबवण्यासाठी आणि अंमलबजावणीसाठी खर्च म्हणून हा निधी देण्यात येणार आहे. शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम कापणी आणि अंतिम नुकसानीच्या अहवालानंतर दावे मंजूर झाल्यावरच मिळणार आहे. त्यामुळे या निधीचा थेट फायदा शेतकऱ्यांना आता होत नसला तरी पुढे याचा फायदा होईलच. आणि यामध्ये फक्त दोनच पीक विमा कंपन्या यामध्ये काम करतील, ज्यामध्ये भारतीय कृषी विमा कंपनी आणि ICICI Lombard. तर अशा पद्धतीचे आपण हे अपडेट पाहिले. मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असेच एका नव्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.